लाडक्या बहिणीचे भाऊ, लाडक्या भा- भावाचे भाऊ, आदरणीय हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून
शिंदे साहेब,
यांचं
Eknath shinde
हार्दिक हार्दिक स्वागत.
बालकुम गावामध्ये स्वागत.
हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
आदरणीय साहेबांचं या बालकुम नगरीमध्ये हार्दिक स्वागत.
माणसातला देव हा माणसात देव शोधतो,
साहेब, किती वेळ होऊन द्या, चोवीस घंटा या महाराष्ट्राच्या वेळात वेळ काढून.
हॅलो, बा ठाण्याच्या राजा त्या ठिकाणी आपण आपल्या थर रचायचे आहेत. साहेबांच्या समोर आपल्याला त्या ठिकाणी माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. हा, खाली ठाण्याचा राजा आपण त्या ठिकाणी हंडी हंडी खाली करायची आपल्याला. हंडी हंडी हंडीच्या खाली कोण आहे त्या ठिकाणी रशी सोडायला? Hydra hydra crane crane Mayur Omkar Omkar crane खाली ओमकार. चला बालकुमचा राजा आपण ठाण्याचा राजा त्या ठिकाणी आपण आपला थर रचायचा. आम्ही खांड दहीहंडी खाली घेतोय, पण तुम्ही तुमचे थर रचायचे आहेत. मयूर.
साई जलाराम प्रतिष्ठान श्री साईबाबा ट्रस्ट यांच्या अ, तर्फे आयोजित केलेल्या दहीकाला महोत्सव आणि त्यांचं पंचवीसावं रौप्य महोत्सवी उत्सव यामध्ये आपण साहेबांचं हार्दिक हार्दिक स्वागत करू इच्छितो. ठाण्याचा राजा साथर,
हॅलो, अ, ठाण्याचा राजा आपण तयारी त्या ठिकाणी करत असताना मी अ, साहेबांना विनंती करतो की आपण अ, दोन शब्द मार्गदर्शन त्या ठिकाणी करावं सर्व गोविंदा पथकांना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोल बजरंग, बोल बजरंग, हर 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 हर. जोश काय कमी झालेला नाही तुमचा. एवढा पाऊस पडतोय पण दहीहंडी काय थकत नाही, गोविंदा थकत नाही आणि हटतही नाही. ही लाडक्या बहिणी पण आहेत, लाडका भाऊ आहे, सगळे. यावेळेस पहिल्यांदा बघितलं की जसा पाऊस पडतोय तसा जोश वाढत जातोय. आणि एवढा उशीर झाला, पण उशीर झाला तरी नाना बोलले आना पडेगा, और नाना के लिए मैं आया.
नाना को ना कैसे बोल सकता है. सगळ्यांना शुभेच्छा. एवढ्या उशिरापर्यंत तुम्ही इथे हंडी फोडायला थांबलात. मी ठाणे, नवी मुंबई, मुंबई सगळं करून इथं आलोय आणि मुंबईत देखील जोरदार पाऊस पडतोय. मला सांगा, मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर हे गोविंदा चालू होता का? गणपती चालू होता? नवरात्री, दसरा, दिवाळी. मी ज्यावेळेस मुख्यमंत्री झालो तर पहिला गोविंदाला परवानगी देऊन टाकली. बोले गोविंदा जोरात साजरी करा. मग गणपती केला, नवरात्री, दिवाळी, दसरा सगळीकडे सण उत्सव साजरे होऊ लागले. आणि खरं म्हणजे ही आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे. ही आपण बघा एवढ्या उशिरापर्यंत इथं पावसात भिजताय, परंतु ही संस्कृती, ही परंपरा ठाण्यामध्ये आनंद दिघे साहेबांनी सुरू केली, दिघे साहेबांनी. आणि मग टेंभी नाक्याला दहीहंडी सुरू झाली, त्यांचाच वारसा इथं बाळकुममध्ये देखील जोपासण्याचं काम हे भोईर परिवार करतायत. नाना, संजय, भूषण, आपल्या उषाताई सगळे. आणि म्हणून विक-, तो विकी पण आहे ना आपला, हा विकेश पण आहे. आणि म्हणून मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि, आणि एक सांगतो, मागच्या वर्षी मी टेंभी नाक्याला बोललो होतो की विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार आणि महायुतीनेच फोडली. माझ्या लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि विरोधकांची उडवून टाकली दांडी, बरोबर ना? आणि आता पुढं आता महापालिका बाकी है, ट्रेलर दिखाया, अभी पिक्चर अभी बाकी है. म्हणून तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, मनापासून आपल्याला शुभेच्छा. कुठला गोविंद आहे? ठाण्याचा राजा, ठाण्याचा राजा आता फोडणार आहे हंडी. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमचं मनापासून अभिनंदन. तुम्ही टेंभी नाका पण फोडून आले ना, आता ही पण फोडा. आणि खूप खूप शुभेच्छा, मनापासून आपलं अभिनंदन. आणि बाळकुमकर कडक सात थर, आम्ही बाळकुमकर जोरात आहे, जोरात आहे. बाळकुम काय, नाना असल्यावर बाळकुम तोड, नाना बी आम्ही कडक आहे. आणि म्हणून शुभेच्छा सगळ्यांना. आणि आपल्या सगळ्यांना हा गोविंदाचा उत्साह जो आहे, जल्लोष आहे, असाच कायम ठेवा. पुढे सर्व सण, गणपती उत्सव, नवरात्रोत्सव, दसरा, दिवाळी असा जोरदारपणे साजरा करा. आपली संस्कृती परंपरा पुढे न्या आणि आपला वारसा पुढे न्या. ही शुभेच्छा पुन्हा एकदा. बाळकुमला आपल्याला असे कार्यक्रम घ्यायला मैदान पण ठेवले आरक्षित आणि त्याचा देखील फायदा घ्या. आणि म्हणून अरे आपलं होत आहे ना, आणि मोठा सेंट्रल पार्क पण केलं ना तुमच्याकडे अर्बन. आणि मनापासून आपल्याला चला फोडा फोडा, खाली येऊ द्या. अरे ते खाली घ्यायला पाहिजे ना, हंडी खाली घ्यायला लागेल ना. हा फोडली ना. चला सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. काय शबाश, फोडली, फुटली फुटली, चला फुटली. बोल बजरंग, बोल बजरंग. सगळ्यांना धन्यवाद. भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.